हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर नव्या दिवसाची नवी सुरुवात झालेली आहे. तर आज तुम्ही बघू शकताय की मी काहीतरी पसारा काढलेला आहे खूप घरामधला. तर ॲक्च्युली काय झाले, घरामध्ये खूप दिवस झाले मी साफसफाई केलीच नव्हती. दसऱ्याला केली होती, त्यानंतर साफसफाई काही माझ्यानं करणं झालंच नाही. आणि आता सकाळचे काम झालेलं आहे, दहा वाजलेले आहेत आणि मुलं वगैरे सगळे शाळेत गेलेले आहेत. सकाळचं काम पण सगळं झालेलं आहे. तर म्हणलं आता इथून सुरुवात करावी आपल्या कामासाठी. तर आता किचन क्लिनिंगचं डीप क्लीन क्लिनिंग मी रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नव्याची पौर्णिमा पण आहे आणि त्याचबरोबर आता वाळवणी रेसिपी पण सुरू सुरू होणार नाहीत आहेत. आपल्याला वाळवणातल्या रेसिपी पण आपल्याला सुरू करायच्या आहेत. त्याचबरोबर नवीन वर्ष मार्च एप्रिलमध्ये धान धान्य नवीन येतं शेतामध्ये. त्याचबरोबर प्रकारे आपल्या गहू ज्वारी सगळंच आपल्या घरामध्ये न भरलं जातं. आता बघा माझ्या शे आमच्या घरी शेतामध्ये धान्य वगैरे नवीन येतं, रास झालेली असते. तर आता वर्षभरासाठी गहू गव्हाची साठवण, ज्वारीची साठवण अशा सगळे साठवणी वगैरे केले जातं. त्याचप्रकारे आपल्या उन्हाळ्यामध्ये मिरची पावडर तयार केली जाते, प वाळवणीचे खूप सारे पदार्थ तयार केले जातात. तर म्हणलं वाळवण्याचे पदार्थ तयार करण्याच्या अगोदर ते सगळं सगळं भरण्याच्या अगोदर आपलं एकदा घर स्वच्छ करून घ्यावं आणि त्यानंतरच सगळे पदार्थ किंवा सगळं भरून घर स्वच्छ वाटेल, त्यानंतर नंतर आपल्याला करणं होणार नाही. तर मग त्यामुळं मी आज साफसफाई काढलेली आहे, किचनची डीप क्लिनिंग करायला सुरुवात केलेली आहे. तर अगोदर मी काय केले, ते सगळे डबे वगैरे काढून घेतलेलं आहे. रॅक पूर्ण रिकामं करून घेणार आहे. तर जे काही थोडं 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 सामान राहिलेलं होतं, पापड वगैरे काही माझ्याकडे सगळे संपलेले होते, थोडेफारच होते, तर ते सगळं मी काढलेले आहे. डाळी वगैरे पण थोडे थोडेच आहेत, कारण आता आता इथून सगळ्या नव्या डाळी डाळी वगैरे येणार, त्यामुळं जे काही थोडं थोडं राहिलेलं होतं ते एका कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवलं आणि बाकीचे सगळे डबे काढलेले आहेत. तर आता डबे इथं मी घासून घेते. तर स्टीलचे वरच्या साईडचे दोन कप्प्यातले स्टीलचे जे डबे आहेत ते पहिल्यांदा मी घासून घेते आणि त्यानंतर बाकीचे पण करणार आहे. तर आता सगळे स्टीलचे डबे वगैरे घासून घेते, त्यानंतर प्लॅस्टिकचे डबे पण घासून घेतले. तर बघा सगळे एकदाच काढ मी काढलेले नाही, कारण सगळं एकदाच काढायचं म्हटलं तर खूप सारा पसारा वाटतो. तर मी थोडे थोडे डबे काढून घेते आणि त्याचप्रकारे घासून घेते आणि बाकी घासल्यानंतर सगळे डबे घासल्यानंतर बाहेर ठेवून देईल आणि त्यानंतर सगळं इथं रिकामं होईल आणि त्यानंतर साफसफाईला सुरुवात. तर आता ड डबे वगैरे घासून घेते. तर दसऱ्याला केलं आणि काय होतं माहिती आहे का, माझा जो किचन जो आहे तो लहान आहे आणि ह्याच्यामध्ये कुठेही एक्झिट फॅन वगैरे नाही किंवा एखादी विंडो वगैरे पण नाही.
त्यामुळे काय होतं, जे आपण फोडणी वगैरे टाकतो त्याचा जो वास किंवा त्याचा धूर असतो तो किचनमध्येच असतो, तो बाहेर जायला कुठं जास्त त्याला कुठे जागा नाही. त्यामुळं थोडंसं चिकटपणा वगैरे डब्यावर आलेला असतो किंवा जास्त धूळ वगैरे कधी कधी साचली जाते. नेहमी चे किचन थोडंसं मी क नेहमी थोडं थोडं करते स्वच्छ, पण डबे वगैरे मी जास्त काही घासलेले नव्हते. वरचेवर किचनच्या वरच्या साईडचे वगैरे मी वरचेवर स्वच्छ करत राहते, पण इकडल्या कपाटामध्ये जे डबे वगैरे होते ते काही मी जास्त घासलेले नाहीत. तर आता हे सगळे डबे वगैरे घासलेले आहेत. तर इथे बघू शकताय मी डबे सगळे घासून घेते आणि त्यानंतर मग तुम्हाला बोलते ते. तर इथे बघू शकताय मी सगळे डबे वगैरे घासलेले आहेत आणि बाहेरच्या साईडला गेटच्या बाहेर जो ओटा आहे त्यावर सगळे ठेवून दिलेले आहेत. तर आता सगळे डबे वगैरे घासून ठेवले, बाहेर उन्हाला ठेवलेले आहेत आणि इथलं सगळं रिकामं करून घेतलेलं आहे. तर हे साईडचं जे स्टीलचं रॅक आहे त्या स्टीलचं रॅक इतकं पॅक झालेलं आहे की ते निघतच नाही. तर खूप वेळ ट्राय केला त्याला काढायला, पण ते काही निघत नाही. तर म्हणलं ठीक आहे जाऊ द्या, इथंच बघू. आणि अशातच ते नवीन आहे, आताच काही महिन्यापूर्वी लावलेलं आहे, ते एवढं काही घाण झालेलं पण नव्हतं, त्यामुळे ते तसंच ठेवून दिलं. आणि ह्या जे स्टीलच्या रॅकच्या खाली जे तुम्हाला दिसत आहे ते धान्याच्या कोट्या आहेत, ते सुद्धा रिकाम्या झालेल्या आहेत, ते मला उन्हाला टाक ठेवायचे आहेत. तर ते मी नंतर ठेवून देते, कारण आता स सध्या गहू वगैरे सगळं संपलेलं आहे. तर आता त्यामुळे ते कोट्या एकदा नि रिकाम्या झालेल्या आहेत, ते उन्हाला वगैरे ठेवलं की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये गहू वगैरे भरून ठेवायला येतील. तर सगळ्या म किचनमधल्या जे जाळ्या वगैरे बसलेल्या होत्या ते मी सगळं काढून घेते. आणि आपल्या किचनमध्ये जो एक्झिट फॅन नसल्यामुळे ना धूर वगैरे इथंच घुटमळत राहतो, त्यामुळे जाळ्या खूप लवकर होतात, पटकन जाळी धरली जाते, त्यामुळं सारखं सारखं जाळ्या वगैरे काढत राहावं लागतं. तर जाळ्या वगैरे काढून घेते. आणि एक खिडकी आहे जे पुढच्या हॉलमधली आहे, तर त्याच्या वरच्या साईड त्याच्या खालीच गॅस राहतो, त्यामुळं ते इथलं जी वरची साईड आहे ना ते जरा जास्त चिकट वगैरे होती, कारण पूर्ण धूर जो आपल्या फोडणीचा वगैरे धूर एकदम वरच्या साईडला जातो लेंटनला, त्यामुळे तिथं थोडंसं चिकट वगैरे झालेलं असतं, त्यामुळे तिथलं थोडंसं निरम्यानं वगैरे मी घासून घेते घासणीनं. आणि ही जी खिडकी आहे तर ही खिडकी किचनला अटॅच आहे आणि पुढच्या रूममध्ये अटॅच आहे. तर ह्या खिडकीचं पूर्ण चिकनाई धरली जाते. तर खूप दिवस जर ह्याला घासलं नाही तर पूर्ण किटन किटन यावर चढलं जातं, त्यामुळे याला दर आठ दिवसाला मी एकदा हात मारूनच घेते.
तर ह्या खिडकीला दर आठ दिवसाला हात मारून घ्यावंच लागतं, कारण जर नाही घेतलं ना तर यामध्ये खूप सारा चिकटपणा होतो, म्हणजे थर साचल्यासारखा होतो. जर एक महिना जर याला हात नाही मारला तर यावर पूर्ण असं थर साचल्यासारखा होतो ची फोडणीचा वगैरे, त्यामुळे सारखं ह्याला हात मारून घ्यावे लागतं. आणि जो किचनची जो काय म्हणते स्टाईल जो आहे ते काही जास्त घाण झालेले नाही, कारण हे आपण रोजच्या रोज पुसून घेतच असतो, रोजच्या रोज साफ ह्याला करतच असतो. त्यामुळे हे इकडले साईडचं जरा जास्त काही घाण झालेलं नव्हतं, तरी पण स्वच्छ वगैरे करून घेतलं, स्टाईल स्टाईल वगैरे सगळ्या स्वच्छ करून घेतल्या आणि त्यानंतर मस्त हे केलं. आणि त्याचबरोबर आपलं जे लेंटन आहे वरच्या साईडला ते सुद्धा स्वच्छ करून घेतलं, झाडून वगैरे घेतलं, कारण तिथे आपल्याला डबे वगैरे ठेवायचे असतात, त्यामुळे पहिल्यांदा खालचं झाडून वगैरे घेतलं, काल सगळ्या स्टाईल वगैरे धुवून घेतल्या. आणि स्टाईल वगैरे धुवून घेतल्यानंतर आपल्याला किचनचा स्लॅबसुद्धा धुवून घ्यायचा आहे. तर किचनचा ओटा जो आहे तो सुद्धा धुवून घेतलेला होत घेतले, कारण किचनचा ओटा किंवा स्टाईल हे काही जास्त घाण झालेलं नव्हतं, कारण हे आपल्या रोजच्या रुटीनमध्ये असतं. आपण रोज सकाळ संध्याकाळ स्वयंपाक आपला झाला की हे आपण स्वच्छ करतच राहतो. किचनचा ओटा झालं किंवा स्टाईल झालं, सिंकच्या साईडचं झालं, हे आपलं नेहमीचं नेहमीचं डेलीचं रुटीन आहे, त्यामुळं हे काही जास्त घाण झालेलं नव्हतं, त्यामुळं ह्याला व्यवस्थित स्वच्छ वगैरे करून घेतले घेतले. किचनचा ओटा वगैरे साफ करून घेतला. तर तुम्ही बघितलं होतं की मी गॅस खाली ठेवलं होतं, पण ठेवताना थोडंसं प्रो वर ठेवताना थोडंसं प्रॉब्लेम झाला, तो फिरताना थोडीशी आडी पडली होती, त्यामुळे व्यवस्थित फिरवून ठेवलं. आणि गॅस वगैरे मी व्यवस्थित धुवून घेते. गॅस काही जास्त घाण झालेला नव्हता, हे सुद्धा आपण रोज करतोच, त्यामुळे जास्त काही घाण झालेलं नव्हतं. हे व्यवस्थित धुवून घेतलं, गॅस वगैरे धुवून घेतलं. त्याचबरोबर आपलं सिंक जे आहे सिंकसुद्धा स्वच्छ करून घेतलं. सिंक नेहमी नेहमी आपण रोजच्या रोज स्वच्छ केलं जा केलं तरच तिथं वास वगैरे येत नाही किंवा चिलटं झुरळ वगैरे होत नाही. त्यामुळं सिंकची क्लिनिंग ही खूप महत्त्वाची आहे, कारण आपले रोजचे भांडे खरकटं सगळं तिथंच असतं. दिवसभर हात धुणं, हे चहाचं पाणी, हे सगळं आपण सिंकचा वापर करतो. त्यामुळे सिंक स्वच्छ असेल तर आपल्या घरामध्ये झुरळ वगैरे होणार नाही किंवा चिलटं वगैरे होणार नाही. त्यामुळे सिंकची स्वच्छता केली जाते. आणि घरामध्ये स्वच्छता राहणं हे खूप महत्त्वाचं असं म्हणतात ना, जिथं स्वच्छता तिथं लक्ष्मी नांदते असं म्हणलं जातं. त्यामुळे घरामध्ये नेहमी स्वच्छता ही झालीच पाहिजे. तर सिंक वगैरे पण मी स्वच्छ करून घेतले. आणि हे प्लास्टिकचं जे बकेट आहे ते नेहमी मी किचनमध्येच ठेवते, कारण मला इथं नेहमी धुवायला वगैरे लागतं. तर पाण्या पाणी घेतलेलं होतं, त्यामध्ये नॅपकिन वगैरे हे ओली केलं आणि त्यानंतर हे कप कट कपाट वगैरे पुसून घेतलं. तर हे मी साबणानं धुवत नाही, त्यामुळं लास्टच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की हे जे आहे ते लाकडाचं कपाट आहे, कडाप्याचं किंवा दगडाचं वगैरे नाही, त्यामुळं ह्याला मी फक्त पुसूनच घेतले जाते. तर पुसून घेतले. त्याचबरोबर आपलं जे स्टीलचं रॅक साईडला लावलेलं होतं ते सुद्धा मी ओला कपडा करून पुसून घेतले, कारण धुण्यासाठी ते निघत तर नव्हतं त्यामुळं, आणि तिथंच धुता पण आलं नसतं कारण खाली कोट्या आहेत, त्यामुळं मी तिथं फक्त ओला कपडा केलं, पुसून घेतले, सगळं सगळं पुसून घेतलं व्यवस्थित. वरच्या साईडचं थोडंसं धुरळा वगैरे बसलेला होता, कारण ह्यावर थोडंसं खूप दिवस झालं, दोन तीन महिने झालं लावल्यापासून मी एकदाच पुसलं होतं, त्यामुळं वरच्या साईडचं वगैरे सगळं पुसून घेतलं. आणि पुसून घेतल्यानंतर आपल्याला मग बाकीचं काम करायचं आहे, झाडून वगैरे काढायचं आहे. तोपर्यंत आपले डबे पण पूर्ण सुकले जातील आणि नंतर लगेच सामान वगैरे भरून आपण डबे पण लावून घेणार आहोत. त्यामुळे पहिले मी सगळं पुसून घेते आणि नंतर मग बाहेरचे डबे वगैरे पुसून घेत ठेवते. तोपर्यंत मग मधलं सगळं आपलं जे पुसलेलं आहे ते पाण्याचं ओलावा जे लागलेला असतो इकडं, हे सगळं सुकून जाईल, आपलं बाहेरचं काम होईस तो. तर इथे बघताय की आपलं सगळं इथलं डबे वगैरे माझे सुकलेले होते बाहेर, त्यामुळे त्यांना नॅ नॅपकिनचा एक सुका हात मारला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये सगळे वस जे काही धान्य थोडे थोडे डाळी वगैरे होत्या ते सगळ्या भरून घेतल्या. आणि बाहेर मी ते भरेपर्यंत किंवा ते डबे वगैरे सगळे पुसून घरात आणेपर्यंत आपलं जे किचनमधलं सगळं पुसलेलं होतं ते सुद्धा सुकून गेलं होतं. तर म्हणलं लगेच डबे हात लावून घेतले. तर हॅलो नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत करते. तर सकाळी तुम्ही बघू शक बघितलात की मी पूर्ण डीप क्लिनिंग केलो आपण, किचनचं डीप क्लिनिंग झालेलं आहे. तर आत्ता वाजलेले आहेत पाच. आता मी मस्त चहा वगैरे करून घेते आणि एक मिनिट तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर हे बघा आपलं पूर्ण डीप क्लिनिंग किचनचं झालेलं आहे. भांडे वगैरे पण मी लावून घेतलेले आहेत, थोडेफार राहिलेले आहेत. म्हणजे सकाळी दहा वाजता शिवांश शाळेत गेल्यानंतर मी कामाला लागले होते, पूर्ण दिवस कामाला गेला, सगळे डबे वगैरे खूप घाण झाले होते. तर आता सगळे डबे वगैरे सगळं घासून झालेलं आहे, किचन पूर्ण चकाचक झालेलं आहे. तर मी ओव्हरऑल तुम्हाला दाखवलेलंच आहे आणि बाकी थोडंफार मला चेंजेस करायचे आहे, ते केल्यानंतर मी तुम्हाला पूर्ण किचन टूरसुद्धा देणार आहे. तर त्याला थोडासा वेळ आहे किचन टूर देण्यासाठी, तर मला थोडेफार चेंजेस करायचे आहेत इथं. तर ते चेंजेस झाल्यानंतर मी तुमच्यासोबत पूर्ण किचन टूर माझा शेअर करणारच आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर शेअर शेअर करा, लाईक करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.